D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
लोणकर मळा या ठिकाणी दोन बिबट्यांचा वावर, वन विभागाने बसविला पिंजरा. नाशिक रोड जयभवानी रोडवरील लोणकर मळा येथे मध्यरात्री दोन बिबट्याचा वावर सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानंतर वन विभागाने त्याची तातडीने दखल घेऊन लोणकर थोरात मळा येथे पिंजरा बसविला. याबाबत अधिक माहिती अशी, जयभवानी रोडवरील फर्नांडिस वाडीसमोरील लोणकर मळा या ठिकाणी काल मध्यरात्री पावणे दोन वाजेच्या सुमारास दोन बिबटे एक एकामागे एक असे सावज गतीने जात असताना येथील रहिवासी योगेश रांडे यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले. सदरची माहिती सकाळी समजल्यानंतर परिसरातील मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी वन विभागाचे वनपाल अनिल अहेरराव यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर वन विभागाने याची तातडीने दखल घेऊन नाशिक वन परिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक विजय पाटील, अशोक खानझोडे, जैनाथ गोनके यांची परिसराची पाहणी केली. लोणकर व थोरात मळा या पिंजरा लावला. या भागातील सय्यद मळा या ठिकाणी मागील काही महिन्यापूर्वी परिसरात मुक्त संचार करणाऱ्या स्थानिक रहिवाशांना सतत दर्शन देणाऱ्या बिबट्याला पिंजऱ्यात कैद केले. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी दोन बिबट्यांचा खुला वावर निदर्शनास आलाय. नागरिकांमध्ये व मळेधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. परिसरात अनेक शेतकरी बांधव असून या त्यांना शेतीची कामे करणे जिकिरीचे झाले. अनेक नागरिक या ठिकाणी पहाटेच्या व रात्रीच्या सुमारास शतपावली करण्यासाठी बाहेर पडतात. त्यांनी खबरदारी घ्यावी. रात्री व पहाटेच्या सुमारास लहान मुलांना बाहेर नेऊ नये असे आवाहन वन विभागाने केले.